नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. जम्मू आणि काश्मीरमधील Pahalgam येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने काही महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता, ज्यामुळे देशभरात तीव्र संताप आणि तणाव निर्माण झाला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर भारतातील इंस्टाग्राम वापरकर्त्यांसाठी काही पाकिस्तानी Celebrityच्या अकाउंटवर निर्बंध लादण्यात आले आहेत. यामध्ये प्रसिद्ध पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान आणि हानिया अमीर यांच्या इंस्टाग्राम अकाउंटचा समावेश आहे. भारतीय वापरकर्त्यांना या अकाउंट्सवर प्रवेश करताना एक खास संदेश दिसत आहे, ज्यामध्ये म्हटले आहे, हा अकाउंट भारतात उपलब्ध नाही, कायदेशीर विनंतीनुसार हा मजकूर प्रतिबंधित करण्यात आला आहे. माहिरा खान हिने बॉलिवूड चित्रपट रईसमध्ये शाहरुख खान यांच्यासोबत काम केले आहे आणि हानिया अमीरने मेरे हमसफर आणि कभी मैं कभी तुम सारख्या पाकिस्तानी नाटकांमुळे भारतात लोकप्रियता मिळवली होती. याशिवाय अली जफर, सजल अली, इकरार अझीज, सनम सईद आणि इतर पाकिस्तानी Celebrityच्या अकाउंट्सवरही भारतात प्रवेश बंद करण्यात आला आहे. मात्र फवाद खान आणि वहाज अली यासारख्या काही Celebrityचे अकाउंट्स अजूनही भारतात उपलब्ध आहेत. या निर्बंधामागील कारणे अजूनही अस्पष्ट आहे, परंतु सूत्रांचे म्हणणे आहे की राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि Pahalgam हल्ल्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीमुळे हे पाऊले उचलण्यात आले आहे. यापूर्वी भारत सरकारने सोळा पाकिस्तानी यूट्यूब चॅनलवरही बंदी घातली होती, ज्यामध्ये Dawn News, Samaa T V, A R Y News आणि जिओ न्यूज यांचा समावेश आहे. हानिया अमीर हिने Pahalgam हल्ल्याचा निषेध करताना इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये तिने या घटनेला सर्वांसाठी दुःखद असे म्हटले होते. तसेच माहिरा खानने देखील हल्ल्याचा निषेध करणारी एक पोस्ट शेअर केली होती, परंतु तिने ती पोस्ट नंतर डिलीट देखील केली होती. सध्या हा निर्णय सोशल मीडियावरती चर्चेचा विषय बनला आहे. काही चाहते यामुळे नाराज झाले असून त्यांना त्यांच्या आवडत्या कलाकारांची पोस्ट पाहता येणार नाही, तर काहींनी राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या निर्णयाचे समर्थन केले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.